वृश्चिक रास दिनांक 17 आणि 18 मार्च हे संपूर्ण दिवस व 19 तारखेला दुपारपर्यंतचा अर्धा दिवस अशा अडीच दिवसांच्या कालावधीत रागावर नियंत्रण ठेवा. डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवल्यास बरेचसे अनर्थ टळणार आहेत. मागील काही गोष्टी त्रासाच्या होत्या याची आठवण आता काढण्याची गरज नाही, त्याच्यातून नुकसान संभवते. सध्या दिवस कसे चांगले घालवता येतील ते पहा. विनाकारण जुन्या आठवणींमध्ये वेळ वाया घालवू नका. आपल्या मर्यादा आपणच सांभाळायच्या असतात हे लक्षात राहू द्या. समोरच्याने शांत बस असे म्हणण्याची वेळ येऊ देऊ नका. जेवढ्यास तेवढे राहा म्हणजे त्रास होणार नाही. बाकी दिवसांचा कालावधी उत्तम राहील. व्यवसायात संघर्ष करावा लागणार नाही. नोकरदार वर्गाला कामाचे स्वरूप कळाल्यामुळे कामातील अडथळे दूर होणार आहेत. आर्थिकदृष्ट्या अनपेक्षित लाभ होतील. नातेवाईकांच्या भेटीगाठी होणार आहेत. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. आरोग्याची काळजी घ्या. वृश्चिक राशीसाठी शुभ दिनांक आहे दिनांक 20 आणि 21 मार्च.